ITIला प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या उमेदवारांसाठी महत्त्वपूर्ण सूचना. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाअंतर्गत व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालयाच्या शिल्पकारागीर प्रशिक्षण योजनेमधील शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था व खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमधील केंद्रीय ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया 17 ऑगस्ट 2024-25 सुरुवात झालेली आहे आणि यामध्ये ITIची प्राथमिक गुणवत्ता यादी, प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट दिनांक 4 जुलै 2024ला सकाळी 11 वाजता प्रसिद्ध करण्यात येईल. ज्या उमेदवारांनी आपल्या अर्जाचे निश्चितीकरण केले आहे आणि ऑप्शन्स भरलेले आहेत, अशा उमेदवारांची प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट हे जाहीर होईल. अजूनपर्यंत RAJ EDUCATION YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला नियमित मिळत जाईल. तेव्हा ज्या उमेदवारांचे अर्जाचे निश्चितीकरण केले आहे त्यांनी आपल्या लॉग इनमध्ये ॲडमिशन पोर्टलमधील admission.dbt.gov.in या संकेतस्थळाचा वापर करून आपल्या लॉग इनमध्ये प्रवेश खात्यामध्ये जाऊन आपली मेरिट लिस्ट चेक करावी. मेरिट लिस्ट चेक करत असताना आपली स्टेट वाईज, कॅटेगरी वाईज आणि तालुका वाईज मेरिट लिस्टसुद्धा आपल्याला बघता येईल, याची नोंद घ्यावी. हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास, फायद्याचा वाटल्यास या व्हिडिओला लाईक करा आणि गरजू मित्रामध्ये शेअर करा. धन्यवाद.